नमस्कार, मी Anita, Anita Sawant kitchen and ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. हे बघा, बोंबील सोलून घेतलेत, सगळा कचरा असा टाकलाय आणि ह्याची आता मी आहे ना बोंबलाची चटणी बनवून दाखवणार आहे, एकदम सुकी चटणी. तर बघत राहा. हे बघा, असे बोंबील भाजून घ्यायचे, चांगले भाजायचे म्हणजे हिवसपणा लागत नाही. बोंबलाची चटणी मी दाखवते तुम्हाला आज. चपाती बरोबर खाऊ शकता, भाताबरोबर खाऊ शकता, म्हणजे सुकी सुकी चटणी. हे बघा, बोंबील भाजून घेतलेत असे चांगले. हे आता मिक्सरला लावायचे, त्याच्यामध्ये लसूण टाकायचे, आलं टाकायचं आणि जिरं आणि मीठ पण टाकायचं. हे बारीक करून घ्यायचं. पुढची रेसिपी दाखवते मी. हे बघा, बारीक करून घेतलंय. आता याच्यात तेल टाकलंय, तेल टाकलंय आता आणि मसाला टाकते. मसाला असा चांगला परतून घ्यायचा आणि मग हे बोंबलाचं बारीक केलेलं आहे ना ते याच्यात टाकायचं. चांगला मसाला लागेपर्यंत ढवळायचं. ही चटणी आहे ना चपाती भाकरी बरोबर खाऊ शकतो. बारीक करतानाच मीठ टाकलेलं आहे.
सुक्या बोंबलाची चटणी. रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारे कळवा. लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल.